कमी वेळात जास्त फायदा देणारा व्यवसाय पोल्ट्री. एक दिवसांच्या पिल्लांचे नियोजन.
नवीन शेड आहे आणि पूर्वतयारी या ठिकाणची पूर्ण झालेली आहे. आज दुपारून पिल्लं या ठिकाणी येणार आहेत. तर या शेडची साईज साधारणपणे 30 फूट रुंदी आणि 120 फूट लांब आहे. शिवाय एक खाद्याचं एक पाण्याचं अशी भांड्यांची अरेंजमेंट या ठिकाणी केलेली आहे. तसेच उष्णतेची आवश्यकता गरज असते म्हणून हिटिंगसाठीचे हे कॉईल या ठिकाणी बसवले, ब्रूडर तयार केलेले आहेत आणि बल्बची व्यवस्था ऑटोमॅटिक केलेली आहे. आतून त्यांना सप्लाय देखील दिलेली आहे. साईडने 2 फूट उंचीचं भिंत आहे आणि त्याच्यावर एक 6 फूट उंचीची जाळी लावून वर सिमेंटचे पत्रे दिलेले आहेत. सिमेंटच्या पत्र्यांचा उपयोग असा होतो की उष्णता बाहेर फेकत नाही, त्यामुळं आतील वातावरण हे थंड राहण्यास मदत होते. त्याचबरोबर जे पांढरे पाईप दिसतात हे पाण्याचे पाईप आहेत आणि हा शेड सुंदर तयार केलेला आहे. तसेच या ठिकाणी पिल्लं येणार असल्यामुळे पुढे पिल्लांसाठी खास ब्रूडिंग रूम या ठिकाणी पुढे तयार केलेला आहे. दरवाजा देखील आहे, 2-3 दरवाजे आहेत. दोन्ही तिन्ही बाजूने आपण या ठिकाणी आत प्रवेश करू शकतोय. तर याची उंची साधारणपणे मध्यभागाची उंची 15 फूट आहे आणि साईडची उंची ही 13 फुटापर्यंत आहे. अशा टाईपनं या शेडची रचना केलेली आहे. खाली फरशीचा उपयोग केलेला आहे, कारण पुन्हा पुन्हा कोबा फुटून खर्च वाढू शकतो, त्यामुळे फरशी लावून नियोजन केलेलं आहे. लाईट गेलीच तर या ठिकाणी बॅटरीवरील बल्बची उजेडासाठी सोय देखील केलेली आहे. तसेच या ठिकाणी येणाऱ्या पिल्लांसाठी काही औषधी पण आणलेल्या आहेत. तर ही एक सुंदर अशी ब्रूडिंग रूम तयार केलेली आहे. या ठिकाणी तूस जवळजवळ चांगल्या क्वालिटीचा तूस भरपूर खाली टाकला आहे. साधारणपणे हे 13 बाय 10 या साईजची ब्रूडिंग रूम आहे आणि या ठिकाणी 2500 पिल्लांची ऑर्डर दिलेली आहे. आज पिल्लं येण्याची शक्यता आहे दुपारी. तर ही ब्रूडिंग रूम आहे खास. दर 4 दिवसाला साधारणपणे एक 4-4 फूट अंतर आपण जसं पिल्लांची साईज मोठी होते तसंच हे जे पडदे लावलेले आहेत हे पडदे पुढं पुढं घेत घेत आपण यांची साईज वाढवत वाढवत पूर्ण शेड हा ओपन करतोय. तर खूप छान शेड या ठिकाणी तयार करून ठेवलेला आहे. पहिलीच बॅच आहे की या शेडमध्ये सुरू होते. याच्या साईडचा शेड आहे तो खूप दिवसापासून रन केला जातोय. तर खूप सुंदर व्यवसाय आहे आणि सर्वांनी याच्याकडे पॉझिटिव्ह हेतूने पाहिलं तर चांगला परवडण्यासारखा, हाताला काम देण्यासारखा आणि कुटुंबाचं उत्पन्न वाढवण्यासाठी अतिशय चांगला व्यवसाय आहे. तरुणांनी हा एक आदर्श घेऊन यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
जेव्हा पाऊस पडेल, पाऊस सुरू होईल तेव्हा आतील पक्ष्यांच्या अंगावर पाणी पडू नये किंवा जाऊ नये यासाठी बाहेरील बाजूला हे ताडपत्री लावली. ही ऑटोमॅटिक ताडपत्री आहे. हिला हँडलच्या साह्याने खाली आणि वर करता येते. तर खूप छान आहे हे. तर जवळजवळ पूर्ण शेडची जाळी या ठिकाणी वर जाताना दिसत आहे. ठीक, तर या टाईपने पूर्ण शेड आपण बंद करू शकतोय, म्हणजे करता येते. हे खाद्याचे गोडाऊन आहे. या ठिकाणी मालकाने एकदमच भाडं वाचवण्यासाठी ब्रॉयलरचं स्टार्टर आहे, प्री स्टार्टर, सर्व खाद्याचा स्टॉक या ठिकाणी मारून ठेवलेला आहे. त्याचबरोबर हा हे तूस आहे, कारण त्यांना डीप लिटर किंवा गादी याची आवश्यकता असते, गरज आहे.
खाली खत म्हणून
तर हे तुसाची देखील अरेंजमेंट या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर लाईट व्यवस्था अतिशय महत्त्वाची आहे, तर आपण त्या सिस्टमविषयी थोडीशी माहिती घेऊया.
हे बाहेरून MSCBचं मीटर आणलेलं आहे. हे मेन सप्लाय आहे आपलं आणि इथं 3 फेजमधील लाईट आणलेली आहे. आणि हे आपलं झापचे MCB आहेत, झापचे बटन आहेत. हे शेडमध्ये झापचे बटन आहेत, झाप लागलेले आहे.
त्या ठिकाणी बल्ब लागला आहे पहा.
हां.
तर हे बटन आहे या ठिकाणी आणि अरेंजमेंट करते आपल्याला पाहिजे तेव्हा, उष्णतेची आवश्यकता तेव्हा हे बल्बच्या या ठिकाणी आपण लावू शकतोय, चालू ठेवू शकतोय.
हे सगळे बटन आहेत वरचे शेडमधले, वरचे बल्ब वगैरे, बाहेर आउटलेट बल्ब वगैरे असं ह्यावरती लिहून ठेवलेलं आहे.
सर्व याच्यावरती व्यवसायाविषयी माहिती घेण्यासाठी आलेले आहोत. तर या ठिकाणी हे कावेरी ब्रीड आहे आणि
हा 1000 पक्ष्यांचा लॉट आहे. या ठिकाणी खूप चांगलं नियोजन केलेलं आहे मालकांनी. तर हे फीडर आहेत, खाद्य खाण्यासाठीची भांडी. ही भांडी ऑटोमॅटिक आहेत. याला या ठिकाणी उंची कमी आणि जास्त करण्यासाठी सेटिंग आहे. त्याचबरोबर ही पाण्याची भांडी आहेत. या पाण्याच्या भांड्याला देखील पक्ष्यांच्या वयानुसार कमी अधिक हाईट करण्याची सोय या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच हे बारामती ॲग्रो लिमिटेडचं स्टार्टर हे खाद्य आहे. सर्व खाद्य या ठिकाणी कंपनीने जसं रेफर केलेलं आहे का त्यानुसारच या पिल्लांना दिलं जातं आहे. पाण्याची भांडी आणि खाद्याची भांडी एका आड एक अशी या ठिकाणी लावलेली आहेत. त्यामुळे खाद्य खाल्ल्याबरोबर पाणी लगेच पिता यावं अशी सोय केलेली आहे. बऱ्याच वेळा असं होतं की पाण्याची भांडी एका बाजूला आणि खाद्याची भांडी एका बाजूला असं करतात. तर असं न करता तुम्ही नेहमी एका आड एक पाणी आणि खाद्य अशा भांड्यांचा सेटअप लावणं गरजेचं आहे. तर साधारणपणे अर्धा किलो या वजनाची हे ब्रीड या ठिकाणी सध्या दिसते. शेडला या ठिकाणी पार्टिशन केलेलं आहे, कारण वॅक्सिन वगैरे करावयाची झाल्यास ही वर वर जी जाळी बांधून ठेवली ती जाळी खाली घेऊन पार्टिशन केलं जातं आणि वन बाय वन असं वॅक्सिन केलं जातं. एकूणच पिल्लांची प्रकृती किंवा त्यांचं आरोग्य जर आपण या ठिकाणी बघितलं तर एकदम फ्रेश अशी पिल्लं दिसतात. ही पिल्लं पुढे मांसासाठी आणि अंड्यासाठी देखील दोन्ही हेतूसाठी याचा उपयोग हा केला जातो आहे. तर पिल्लं जेव्हा लहान असतात तेव्हा त्यांना आर्टिफिशियल किंवा कृत्रिम उष्णता देण्याची गरज असते, म्हणून या ठिकाणी या बल्बची व्यवस्था केलेली आहे. हे हीटर आहेत. साधारणपणे या ठिकाणी 4 हीटर आहेत. लाईट जर अचानक गेली तर हा एक मोठा जनरेटरवरील बल्ब या ठिकाणी लावलेला आहे, कारण लाईट जाऊ शकते आणि यांना उजेड राहावा अशी सोय या ठिकाणी केलेली आहे. साधारणपणे 15 फूट हाईट आहे मध्यभागाची या शेडची. हा शेड दोन्ही बाजूनी उतार दिलेला आहे. या ठिकाणी 2 फुटाची ही भिंत आहे आणि या भिंतीला 5 फुटाची जाळी बसवली. तसेच बाहेरील बाजूला पत्र्यावरून पाणी बाहेर सोडले, कारण पाण्याचा ओसारा आत येऊ नये अशा टाईपची ही रचना केलेली आहे. आणि खाली हे जे तूस आहे, तर साधारणतः या तुसाचा उपयोग बागायती क्षेत्रासाठी खत म्हणून मोठ्या प्रमाणात किंवा चांगल्या दराने विक्री होते. तसेच या शेडचा अर्धा टप्पा पुढे आहे, तो देखील पाहूया. शेड खूप सुंदर आहे. शेडविषयी आपण शेडचे मालक यांच्याशी देखील चर्चा करूया की त्यांचा या पोल्ट्री फार्ममधील अनुभव काय आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव सांगा.
सर, मी संदीप बाळासाहेब कादे.
गाव?
मोहोळ.
हां, तर किती दिवसापासून तुम्ही हा शेड करताय?
सर, आपला शेड 2019पासून चालू आहे. आज 2025पर्यंत आपले प्रत्येक वर्षी एका वर्षाला आपले 3 बॅच घेतो आपण. साधारण 70 ते 80 75 दिवसाचा या पक्षाचा कालावधी राहतो. आपले पक्षी येतात, एक दिवशी पिल्ले येतात आपल्याला. आपण एक दिवसापासून 70 दिवसापर्यंत यांचं संगोपन करून नंतर 70व्या दिवशी आपण विक्रीला काढतो आपण पक्षी.
हां, तर पहिल्या दिवशी येतात तेव्हा पहिल्या दिवशी व्हॅक्सिन आपण इथं आल्यावर करतोय का कंपनी देते करून?
पहिल्या दिवशीचं वॅक्सिन जे आहे ते हॅचरीज करून देतात. आपल्याकडे फक्त 7व्या दिवशी, 14व्या दिवशी आणि 21व्या दिवशी असं टप्प्याटप्प्याने 7, 14 आणि 21 अशा दिवशी आपण वॅक्सिन करतो.
हां, तर मला वाटतं हे गावरान ब्रीड आहे, तर याला याच्या चोची कापाव्या लागत असतील.
हां.
तर आपण याच्या चोची कापताय का?
हो, चोच कट करावी लागते, कारण त्यांची चोच वाढल्यामुळे ते पक्ष्यांना जास्त एकमेकांना मारामारी करून त्यांचे पाठीमागचे जे पंख असतील ते पंख काढून टाकतात. त्यामुळे काही पक्षी मरतात त्या पंख काढल्यामुळे.
हो, इजा होऊ शकते त्यांना.
हां, त्यांना जास्त
त्यामुळे विक्रीला रेट देखील कमी येऊ शकतो, दिसताना बरोबर दिसत नाही. तर किती दिवसात आपण ते करतोय, चोची कापतोय, डिबिकिंग करतोय?
आपण 14 ते 20 ह्या दिवसाच्या मध्यंतरी आपण पक्ष्याचे चोच कट करतोय आपण.
हां, एकूण एका लॉटला चोची आपण एकदा कापतो की दोन वेळा कापतो?
ते आता पक्षावर डिपेंड राहतं की पक्षी जास्त भांडण जर करायला लागला तर दोन वेळेस कट करावं लागतात. आणि जर भांडण जर नाही केलं तर एकदा एक वेळेस सफिशियंटली कट केलं तरी काही अडचण नाही.
बरोबर.
तर एकूण एकदाच कटिंग करावं असं मालकांचं मत आहे. त्याचबरोबर ह्याच्या जे कामाचं नियोजन असतं दिवसभराचं बुवा, ह्या सकाळी तुम्ही ह्याच्या शेडमध्ये येत आहे किंवा एकूण कामाचं नियोजन कसं असतं आणि कामाला तुम्हाला किती वेळ लागतो?
कामाला सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास असं 2च तास वेळ लागतो दिवसभरातून आपल्या.
बरोबर.
सकाळी यायचं, खाद्य वगैरे टाकायचं आणि जे घाण झालेलं पाणी आहे ते पाणी काढून घ्यायचं आणि नवीन पाणी त्यात येतं ॲटोमॅटिकली.
हो.
त्यात थोडंसं मेडिसिन वगैरे टाकायचं, खाद्य भरायचं आणि जे दिवस आणि जे हे तूस आहे ते तूस असं रोलिंग करायचं, जेणेकरून ह्या तूसचा घाण वास असं ओपनली आला नाही पाहिजे. असं करून सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास एवढंच काम असतं, बाकी काही नाही एवढं सगळे.
बरोबर. साधारणतः दिवसातील 2 तास जर काम केलं तर या ठिकाणी, आणि एकूण ही बॅच आहे ती 70 दिवसांची.
हां, 24 तासातील 2 तास. हां, 70 दिवसात आपला जन्मल्यापासून 70 दिवसात पक्षी कमीत कमी 1300 साईज लागते पक्ष्याची आणि तेवढा पक्षी आपण विक्रीला घालवतो.
बरोबर. 1300पेक्षा आपण किती कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त कितीपर्यंत तुम्हाला असा रिझल्ट आला आहे की एवढं वजन तुमच्याकडून मिळालं आहे?
कमीत आपल्याला जास्तीत जास्त 75व्या दिवशी आपल्याकडे 2 ते 2100 ग्रॅम 2200 ग्रॅमपर्यंत आपल्या पक्षी जातो नर.
बरोबर बरोबर. तर याची विक्री व्यवस्था साधारणतः आपण कंपनीला विकताय का कसं, मार्केटच्या विषयी थोडक्यात सांगा.
हां, मार्केट कंपनीला पण काय वेळेस देतो आपलं मार्जिन बघून, आपल्याला जिकडे मार्जिन जास्त राहील आपण तिकडे अट्रॅक्टिव्ह होत जातो.
बरोबर.
तसं
हो,
कंपनीला असेल किंवा बाजार असतील त्याप्रमाणे आपण जिकडं मार्केट जास्त येईल तिकडं आपण आपला पक्षी विक्रीला घालवतो.
ठीक. तर सर्वसाधारणपणे लोकांचा असा समज आहे की पोल्ट्रीविषयी मनामध्ये लोकांच्या भीती आहे, तर असं तुम्हाला ह्यात काय जाणवलं का की म्हणजे असं भीतीचं काय आहे का याच्यामध्ये? तुमचा अनुभव पाहिला तर तुम्ही सांगू शकता.
हो, भीतीचं पण आहे, कारण की पक्ष्यांना सर्दी येणे किंवा इतर कोणता आजार होणे हे लवकरात लवकर फार्मरनी लक्ष दिलं तर तो कंट्रोल आटोक्यात येऊ शकतो. जर लवकर लक्ष नाही दिलं तर पक्ष्यांची मर होणे, पक्षी पूर्णपणे काही काही पूर्णपणे शेडसुद्धा झोपलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण बघितलं तर ह्या पक्ष्यांचे बारीक बारीक आजार आहेत ते लवकर लक्षात येत नाहीत. कमीत कमी सर्दी झाल्याच्या नंतर चौथ्या पाचव्या दिवशी आपल्याला फार्मरच्या लक्षात येते, परंतु तिथून नंतर ट्रीटमेंट करेपर्यंत आपला पक्षी सर्दी भरपूर प्रमाणात झालेली असते पक्ष्यांना. त्यामुळे फार्मरनी लवकर लक्ष दिलं तर कंट्रोलमध्ये येते, लवकर नाही लक्ष दिलं तर प्रमाणाच्या बाहेर आजार जातो आणि बऱ्याच प्रकारे मर होऊन फार्मर लॉसमध्ये येऊ शकतो.
अगदी बरोबर. त्याचबरोबर या ठिकाणी आपण जी ब्रीड वापरताय तर ही एका ठराविक कंपनीचं असेल, तर आपण जे खाद्य वापरताय त्या कंपनीनं सांगितल्याप्रमाणे आणि त्यांचंच वापरताय का?
हो, त्यांचंच वापरतोय आपण. आपल्याकडे आपण खाद्य बघितलं तर बारामती ॲग्रोज आहे. बारामती ॲग्रोचा रिझल्ट पण चांगला आहे आणि बारामती ॲग्रोचं खाद्य वापरल्यामुळं आपला पक्षी कमीत कमी 60-65 दिवसापर्यंत आपण पक्षी विक्रीला येतो.
हां,
तर हे जे खाद्य आहे, तर साधारणतः स्टार्टर, लेअर, फिनिशर वगैरे अशा प्रकार जे जे प्रकार आहेत टप्प्याटप्प्याने येते.
हो हो हो, टप्प्याटप्प्याने येतं.
तर
सुरुवातीचे 4 ते 5 दिवस प्री स्टार्टर म्हणून येतं, ते एकदम लहान येतं खाद्य. नंतर स्टार्टर म्हणून येतं, ते 40 ते 45 दिवसापर्यंत वापरावं लागतं. आणि 45 दिवसानंतर फिनिशर म्हणून येतं, जेणेकरून ते फिनिशर मोठ्या प्रमाणात येतं, थोडंसं आकार त्याचा फिनिशरचा मोठा असतो.
बरोबर. तर साधारणपणे पाणी जास्त महत्त्वाचं आहे, तर पाण्यामध्ये आपण काही औषधं वगैरे टाकताय का, गरज असते का त्याची?
हो हो, पाण्यामध्ये औषध टाकणं फार महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या पाण्यामध्ये क्षारचं प्रमाण जास्त असतं. जिथे क्षारचं प्रमाण जास्त असतं, क्षारच्या पाण्यामुळे पक्ष्यांना साईड इफेक्ट होतात. पाण्यात शुद्धीकरण असेल किंवा वजन वाढीचं असेल, लिव्हर टॉनिक असेल, कॅल्शियम असेल, अशा प्रकारे आपण औषधं देत राहतो पक्ष्यांना.
तर साधारणतः पाण्यापासून आपल्याला काय प्रॉब्लेम आला आहे का?
हो, पाण्यापासून.
का आपण चांगली काळजी घेता त्यामुळे आला नाही?
हो, त्यामुळं आपलं 12 महिने आपलं पाणी शुद्धीकरण औषध चालू असते. त्यामुळं जास्त प्रमाणात आपण औषध वापरल्यामुळं ह्यांना पाण्यापासून इतर कोणता आजार झालेला नाही.
बरोबर. तर साधारणपणे एका पक्षाला असं सांगता येईल का किती पाणी लागतं वगैरे असं काय, किंवा खाद्य किती लागतं एका पक्षाला?
एक पक्षी विक्रीला येईपर्यंत 2 ते 2.5 किलो खाद्य खातं.
बरोबर.
हा, आणि 2000 पक्ष्यांना एका दिवसाला 1000 लिटर पाणी लागतं.
बरोबर. तर खाद्य जे देतोय आपण हे दिवसातून 2 वेळा 3 वेळा टाकतोय का नेहमी भांडी याची भरून ठेवतोय?
हो, दिवसातून दोन वेळेस टाकतोय. सकाळी एकदा टाकतोय आणि संध्याकाळी एकदा टाकतोय.
हां हां,
कारण आपले हे जे भांड्याचं प्रमाण जर बघितलं तर कमी आहे भांड्याचं प्रमाण. आणि हे सकाळी टाकलेलं खाद्य 2500 पक्षी संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत संपवून टाकतात. संध्याकाळी 5ला एकदा टाकलं की सकाळी 4 ते 5 पहाटेपर्यंत संपवून टाकतात.
बरोबर बरोबर. साधारणपणे आपण 2 तास काम केलं तर ह्या पक्ष्यांची किती संख्या आहे?
ह्या पक्ष्यांची 2500 संख्या आहे.
2500 संख्या आहे.
हा.
बरोबर. तर 2 तास कामामध्ये तुम्ही एकटे काम करताय की अजून फॅमिली मेंबर किंवा आपल्या कुटुंबात इतर सदस्य मदत करतात आपल्याला त्यात?
हो, एकटा एकटा काम करतोय आणि ज्यावेळेस वॅक्सिन असेल, चोचकट करायची असेल, त्यावेळेस फॅमिली मेंबर सगळे हेल्प करू लागतात.
बरोबर. हो. तर 2 तासाची वेळ दिली तर आपण हा एक शेड एक व्यक्ती चालवू शकतो.
हो, एक व्यक्ती चालू शकतो.
तर साधारणपणे ह्या एक चांगला व्यवसाय आहे. शेतीबरोबर थोड्या फावल्या वेळेमध्ये आपण हा बिझनेस करू शकतोय. तर जे आपला व्हिडिओ पाहणारे चॅनलवरील नवीन लोक आहेत, तर तुम्ही तुमचा अनुभव त्यांच्यासाठी काय सांगू की लोकांनी ह्या व्यवसायामध्ये यावं का किंवा आलं तर काय काळजी घ्यावी?
व्यवसायात यावं, कारण की हा व्यवसाय कमी वेळात जास्त पैसे मिळवून देणार आहे. आणि ह्याचं जर नियोजन केलं तरी भरपूर प्रमाणात आपल्याला बेनिफिट प्रॉफिटमध्ये राहतो आपण. आणि जर नियोजन जर व्यवस्थित लावलेलं असेल, आपलं खर्च कमी आणि प्रॉफिट जर जास्त बघितलं तर हा व्यवसाय अत्यंत चांगला आहे.
बरोबर. तर मला वाटतं मालकांनी या ठिकाणी सविस्तर अशी माहिती आपल्याला दिलेली आहे आणि खूप सुंदर व्यवसाय आहे. आपण नवीन उद्योजकाला किंवा जे जुने उद्योजक आहेत त्यांना देखील तुमचे शेडचं नियोजन ह्या टाईपनं ठेवा आणि चांगले पैसे कमवा, जेणेकरून देशातील बेकारी कमी करण्यासाठी मदत होईल. पोल्ट्रीचा व्यवसाय करून आपण तुमच्या कुटुंबाला हातभार लावू शकताय आणि देशाची मान उंचावू शकताय, आपलं उत्पन्न वाढवू शकताय. कारण नोकरीची परिस्थिती काय राहिलेली नाही आहे, नोकऱ्या मिळतीलच असं बिलकुल नाही. त्यामुळं स्वतः आपल्याकडे थोडीशी जागा असेल, शेती असेल तर त्या ठिकाणी शेतीला जोडधंदा म्हणून आपण हा पोल्ट्रीचा व्यवसाय नक्की करू शकतो. तर आपण संदीप कादे मालक यांचं मनापासून धन्यवाद करतो आहे, कारण त्यांनी या ठिकाणी आपल्याला वेळ दिला आणि नवीन उद्योजकांना जी माहिती दिली, प्रेरणा दिली, त्याबद्दल धन्यवाद मालक.
धन्यवाद सर.